मोदी योगी आदित्यनाथ या सगळ्यांच्या सभा होत आहेत खरंतर स्थानिक पातळीवरची निवडणूक राष्ट्रीय मुद्द्यांवरती घेऊन जाण्याचा प्रयत्न केला जातो आपण कशा पद्धतीने काय भाजपने गेल्या दहा वर्ष जे पाप केलेलं आहे महागाई वाढून सर्वसामान्यांचं जगणं मुश्किल केलेलं आहे बेरोजगारांचा देश तरुणांचं आयुष्य बर्बाद करण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे शेतकऱ्यांना उद्ध्वस्त केलेलं आहे त्याचप्रमाणे गरिबांचं जीवन यांनी उद्ध्वस्त केलेलं आहे आणि ते मुद्दे यांना लपवायचे आहेत आणि म्हणून त्या मुद्द्याला डायव्हर्ट करण्यासाठी हे सातत्यानं एक प्रयत्न नरेंद्र मोदी जी असतील या भाजपचे कुठलेही नेते असतील त्यांचा तो प्रयत्न राहतो की विषयाला डायव्हर्ट कसं करता येईल इथं आल्यानंतर बघ नरेंद्र मोदीचं भाषण असेल मला त्यांना सोलापूरच्या प्रश्नावर विचारायचं की दोन हजार एकोणीसमध्ये तुम्ही भाषण केलं होतं की मिलिटरीच्या या ठिकाणी जे कॅम्प आहे त्याला मोठं टेलरिंगचं पूर्ण देशातल्या सगळ्या मिलिटरीचे कपडे इथून शिवले जातील आणि मोठे रोजगार आम्ही निर्माण करू काय झालं त्याचं त्याच्यावर का नाही बोललेत दोन उड्डाण पुलाचा उल्लेख त्यांनी मागच्या वेळेस केला होता त्याच्यावर का नाही बोललेत आणि सोलापूरचा आवाज दोन टमला तो दिल्लीत गाजला नाही लोकसभेत बोलला गेला नाही त्यांचे पहिले दोन हजार चौदाचे खासदार आणि आताचे खासदार हे दोन्ही खासदार मोनीबाबा राहिलेत सोलापूरचा प्रश्न लोकसभेत मांडला गेला नाही आज आम्ही जो उमेदवार दिलेला आहे ते जागरूक लोकप्रतिनिधित्व आहे त्या प्रतिनिधीच्याबद्दलचं त्यांनी बोलायचं नाही तुम्ही मागचे दोन खासदारांसाठी जे मतं मागितले होते त्याचा फायदा आमच्या सोलापूरला काय झाला सोलापूर लोकसभेला काय झाला ते सांगायला पाहिजे ना जे आश्वासन तुम्ही दिलेत त्याचं पालन झालं काय त्याच्यावर ते बोलणार नाही धर्माच्या आधारावर त्यांचं राजकारणाची जी रणनीती आहे ती रटाळ त्यांची जी भाषणं आहेत ते लोक स्वतः ऐकायला तयार नाही म्हणजे परवा मोदींच्या सभेमध्ये कर्नाटकातून लोकं आणावं लागली चारशे रुपये पैसे रुपये देऊन प्रत्येकाला म्हणजे आता मोदींचं भाषण ऐकायसाठी लोकांना पैसे देऊन आणावं लागतं आहे त्याच्यात उलटं राहुल गांधींची सभा जेव्हा सोलापूरमध्ये झाली त्यावेळेस भर उन्हामध्ये पाच वाजता राहुल गांधीजी येणार होते पण एक दोन वाजतापासूनच लोक उन्हेमध्ये उभे झाली आणि पूर्ण जो ग्राउंड स्वयंपूर्तनं लोकांनी भरला गेलेला होता ते तुम्ही पाहिलात सगळ्यांनी पाहिलात एकीकडे नरेंद्र मोदीला पैसे देऊन लोक आणावं लागतात पण राहुल गांधीच्या सभेला लोकं उन्हेतही उभं राहायला तयार आहेत तर याचा अर्थ आपण त्या ठिकाणी घेतला पाहिजे आणि ही आता मोदींची भाषणं असतील किंवा योगीची असतील की त्यांच्या शहाची असतील ह्या भाषणाला लोकांना आता कुठली पसंती नाही प्रचंड चिड नरेंद्र मोदींच्या आणि नरेंद्र मोदींच्या सरकारच्या विरोधात आणि भाजपच्या विरोधात महाराष्ट्रामध्ये सगळीकडे पाहायला मिळतं आणि म्हणून महाविकास आघाडीच्या सोबत लोक मोठ्या प्रमाणात जोडी लोकांनीच निवडणूक हातात घेतली आणि महाविकास आघाडीच्या बाजूला लोक उभे झाले आता टी राजा सिंग यांना देखील आमंत्रण दिलेलं आहे भाजपनं त्यांचंही भाषण धर्मावरच होणार आहे ह्या निवडणुका देशाच्या आहेत ह्या धर्माच्या नाही आहेत काही धर्मसंसदेचं नाही आहे हे लोकसभेचं निवडणूक आहे एकीकडे एक चीननी आमच्या देशावर अतिक्रमण करायला सुरुवात केलेली आहे आणि धार्मिक मुद्दे उपस्थित करून मतविभाजन करण्याचा प्रयत्न करतात पण ते यावेळेस ते फसणार आहेत लोकांना ह्या गोष्टी आवडत नाही लोकांनी हे मान्य केलेलं आहे की आता नरेंद्र मोदीचं सरकार आणि भाजपचं सरकार आम्हाला नको आणि त्यांनी कितीही इथं वक्ते आणलेत कितीही त्यांचे नेते आलेत त्याचा कुठलाही अर्थ राहणार नाही प्रणिती शिंदे बहुमतानं निवडून येईल आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी ही बहुमतानं सत्तेत येईल अशा पद्धतीचं चित्र आहे अमित शहा आज म्हणतात की चाळीसपेक्षा जास्त माहिती झाले चाळीस म्हणजे पाच पाच वाग मागाले मागा आलेत मागालेत ना हार तर मानण्याला सुरुवात केली ना त्याच्यामुळे त्यांना लक्षात आलं की महाराष्ट्रातलं चित्र बदललेलं आहे ग्रह घात आहे त्यांच्याकडे त्यांना माहिती आहे की काय बदल होणार आहे त्यामुळे त्यांनी स्वतः हार मानायला सुरुवात केलेली आहे अमित शहानी त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आम्ही जे सांगतो त्याप्रमाणे निकाल महाविकास आघाडीच्याच बाजूने येणार आता जी, जी थे थे जी ते आता जे वाढ आचरणं दाखवला त्याच्याबद्दल चिंता व्यक्त करण्यात आहे आम्ही आठ दिवसाच्या पहिलेच सेवन्टी सी फॉर्म जो असतो ज्यावेळेस रिसाइडिंग ऑफिसर आणि आमचा प्रतिनिधी तिकडे असतो सगळ्या पक्षाचे प्रतिनिधी असतात त्यांच्या सगळ्यांच्या सह्या असतात एकूण मतदान किती झालं महिलांचं मतदान किती झालं पुरुषांचं किती मतदान झालं त्याची संख्या आणि आकडेवारी तिथं सेवन्टी सिक्सच्या याच्यावर दिलं जातं आत्ता आम्ही पाहतोय की जे आकडे आम्हाला तिथं जा� मिळालेत बूथ ज्या बूथवर वोटिंग जेवढं झालं त्याच्यावर अजून दोन तीन पर्सेंट ते वाढवत आहेत याचा अर्थ कुठं ना कुठं प्रॉब्लेम आहे आणि म्हणून निवडणूक आयोगाने ही चूक करू नये सेवन्टी सी प्रमाणेच हे आकडे असावेत ही भूमिका आमची आहे आठ दिवसाच्या पहिलेच आमच्या अखिल भारतीय काँग्रेसनी पण हे ऑब्जेक्शन नोंदवलेलं आहे आणि महाराष्ट्र काँग्रेसनीसुद्धा हे ऑब्जेक्शन नोंदवलेलं आहे देवेंद्र फडणवीस ब्राह्मण असं देखील मी त्यांनी शाप दिलेला होता शाप कोण आहे ब्राह्मणांना अधिकार ते पहिले जर आपण पाहतो पोथिरांमध्ये पण हे ब्राह्मण मटण खाणारे ब्राह्मण आहेत त्यांचा शाप लागत नाही हे त्यांना सल्ला दिली माझा मित्र आहे तो कुठं बघितलं मटन खाण्याचा आम्ही खाल्ले सोबत सर नरेंद्र मोदींचं म्हणणं आहे की इंडिया आघाडीचे प्रत्येक वर्षाला एक पाच वर्ष महाविकास आघाडी सरकार मला त्यांना या प्रश्नाचं उत्तर असं द्यायचं आहे की डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांना ते मौनी प्रधानमंत्री म्हणायचे पण डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांनी या देशामध्ये फायनान्शियल ग्रोथ वाढवली उद्योग वाढवले शेती उद्योगामध्ये मोठ्या प्रमाणात क्रांती घडवली ते कोणालाही काही सर्टिफिकेट देऊ शकतात मोदी मोदीजवळ सर्टिफिकेट देण्याचं स्वतःचंही सर्टिफिकेट घेण्याचाही अधिकार त्यांनाच आहे अमित शहाना ते दाखवावं लागतं मग हे सर्टिफिकेट तसं ते सर्टिफिकेट देण्याचाही अधिकार त्यांनाच आहे अशा ते वागतात आहेत मी वारंवार सांगितलं की इंडिया आघाडीचं सरकार देशात येईल आणि देशाचे प्रधानमंत्री राहुल गांधीच होतील अशा पद्धतीचं चित्र आज पूर्ण देशामध्ये आहे देशा त्यामुळे या पद्धतीचं विभाजन तुम्ही अगर सक्षम प्रधानमंत्री होतात पाच वर्ष तर तुम्ही काय केलात देश विकलात रेल्वेसुद्धा विकून टाकल्यात देशाच्या सगळ्या सार्वजनिक उपक्रम विकून टाकले देश कर्जबाजारी केलात पुलवामासारखी घटना घडून त्या ठिकाणी अजूनही आम्हाला कोण होते ते मारणारे अजूनही कुठं सामोर आले नाही हे सांगायचं तात्पर्य की तुम्ही अगर इथं पाच प्रधानमंत्री होता पण तुम्ही सक्षम दहा वर्ष प्रधानमंत्री होता तर तुम्ही या देशामध्ये दे कोणता उजड पाडलात महाराष्ट्राच्या भाषेत ते त्यांनी सांगावं ना पण अशा पद्धतीचं तिथं पाच होणार आहे मी एकटाच होतो हो एकटाच होता म्हणून नोटबंदीचा निर्णय एकटाच घेतलात तुम्ही ते तुमच्या मंत्रिमंडळाच्या लोकाला माहिती नाही त्यांच्या मोबाईल येईल तुम्ही सगळे लपवून ठेवलेले होते जे पाप केलं देशातलं नव्हे तर जगातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार कुठला असेल तर ते नोटबंदी आहे गरिबांना लाईनमध्ये उभं केलं ला, आणि श्रीमंत लोकांनी मागच्या दारानं नोट आपले काळेचे पांढरे केलेत तो भ्रष्टाचार नाही तर काय तर तुमचं इथं पाच होतात की सहा होतात याची काळजी करू नका तुम्ही काय केलं त्याचं उत्तर या देशाच्या जनतेला देण्याची जबाबदारी नरेंद्र मोदींची आहे त्यामुळे आता या पद्धतीची टीका इंडिया आघाडीवर करण्यापेक्षा तुम्ही दहा वर्षात काय केलं त्याचं उत्तर जनतेला द्यावं ही अपेक्षा आमची आहे सर भाजपचे कर्नाटकचे नेते आहेत प्रज्वल त्यांचे सेक्स स्कॅन्डलचे हजारो व्हिडिओ बाहेर अनेक महिलांचं शोषण केल्याचं केलं आहे भाजपचे राष्ट्रीय नेते मात्र कुठं बोलताना दिसत नाहीत तर स्थानिक पातळीवरतीचे काय काँग्रेसचे अनेक मुद्दे घेतले जातात मात्र भाजपच्या अशा नेत्यांबद्दल कोणी बोलत नाही बघा आम्हाला देशाच्या प्रश्नावरची चर्चा आहे आम्ही आता समर्थन कोणी केलं नरेंद्र मोदींनी केलं त्या प्रज्वल नरेंद्र मोदी त्यांचा प्रचार करतात नरेंद्र मोदी म्हणजे आता नरेंद्र मोदींना या पद्धतीचे लोकं अपेक्षित आहे भ्रष्टाचारी लोकं अपेक्षित आहेत पूर्ण भ देशभरातले सगळे भ्रष्टाचारी लोकं जमा करून टाकलेत जे ऐकले नाही त्याला जेलमध्ये टाकून टाकलं तर ही जी काही परिस्थिती आहे तर भाजपचा खरा चेहरा जो आहे तो चेहरा लोकांच्या सामोर आलेला आहे त्यामुळे कर्नाटकचा प्रज्वल असो की देशभरातले भ्रष्टाचारी असो हीच भाजपची खरी ओळख आहे सर सकाळी चित्राबाग यांची एक तो प्रेस झाली त्या प्रेसमध्ये त्यांनी शिवसेना गटावर उद्धव गटावर टीका केली आहे ते जाहिरातीमध्ये शिवसेनेने पॉर्न स्टारचा फोटो यूज केलेला आहे मला त्यांच मी त्यांच्याबद्दल कुठली प्रतिक्रियाच देत नाही त्याच्यामुळे जर काही बोलत ओके